पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय RTOच्या निर्देशानुसार कल्याण रेल्वे स्टेशन पश्चिम मेन रिक्षा स्टँड येथे टेरिफ मीटर रिक्षा पद्धतीने रिक्षा प्रवासाला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी रिक्षा चालक मालक असोसिएशन कल्याण शहर अध्यक्ष प्रणव पेंडकर, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक प्रशांत सूर्यवंशी, प्रियंका सागनकर, अक्षया बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत मीटरप्रमाणे रिक्षा सेवेचा शुभारंभ करण्यात आला आहे.
आज दिनांक 18 नोव्हेंबर 2025पासून आपण कल्याण शहरवासियांना मीटरप्रमाणे रिक्षा एक प्रायोगिक तत्वावर एक स्टँड आपण इथे तयार केला आहे. यामध्ये मीटरप्रमाणे प्रत्येक पॅसेंजरला ते घेऊन जाते आणि जर काही अडचणी असतील तर आपण हा व्हॉट्सअप क्रमांक दिला आहे. ज्या अडचणी असणार तर त्यांनी व्हॉट्सअपवर संपर्क साधायचा, काय प्रॉब्लेम असतील.
सर्वात प्रथम रिक्षा चालक मालक असोसिएशनतर्फे आम्ही कल्याणच्या सर्व प्रवाशांना एक आनंदाची बातमी एक दीड महिन्यापूर्वी दिली होती की आपण प्रवास चालू करणार आहोत मीटरवरती. थोड्या कारणास्तव माझी आई वारली आणि सण असल्यामुळे हा टाईम जुळून आला नव्हता. येणाऱ्या काळामध्ये ही जी मीटर रिक्षा सुरू झालेली आहे आजपासून, त्याचा सर्वात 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 जास्त लाभ प्रवासी घेतील अशी एक आशा बाळगतो आणि रिक्षा चालकांनाही आपले आवाहन करतो की ओला मीटर ह्या ज्या मीटरवरती चालत आहेत त्यांची कॉम्पिटिशन खूप वाढायला लागली. आपण रिक्षा चालक म्हणून पण आपल्याला जगाच्या जी वाढती प्रवास आहे आणि वाढतं जे जग आहे त्याच्याबरोबर आपल्याला पण चालणं गरजेचं आहे. त्यामुळे आपणही मीटरवरती प्रवाशांना घेऊन जावे, कोणाला नाही बोलू नये. फक्त थोडी एक आमच्या रिक्षा चालकांची एक प्रश्न आहे की येताना आता इकडनं मीटरवरती गेलो कुठेही कानाकोपऱ्यामध्ये कल्याणच्या, कारण की 2-3 किलोमीटरमध्ये संपतं, मग ते येताना परत मीटर रिक्षा मिळत नाही, मग तो रिक्षावाला खाली भाडं घेऊन येणार का? त्यासाठीच ही आतापर्यंत ती इच्छा झालेली नाही आहे. पण जसं आम्हाला कळलं की बाबा कल्याणच्या सर्व प्रवाशांना, रिक्षा चालकांना ही मीटरवरती जायचं आहे, तर त्याचं एक संगनमत जुळून यावं यासाठी आज आम्ही हे प्रयत्न केलेले आहेत. आणि त्याच्याबरोबर आमचे RTOचे सगळे अधिकारी आणि ट्रॅफिकचे पदाधिकारी आणि पोलीस स्टेशनमधले या सगळ्यांनी एकजूटतेने आजपासून ही प्रयत्न चालू केलेले आहेत. आणि ही संकल्पना खूप वर्षापासून होत होती, फक्त कल्याणमध्ये आली नाही, कारण की कल्याण एक छोटंसं गाव असल्यामुळे सगळ्यांना सीटवरती जायचे, प्रवाशांचाही दर महिन्याचं भाडं आणि दर महिन्याचं जे स्पेंडिंग आहे ते फिक्स आहे. पण त्याच्यामध्ये आज नवीन प्रयत्न आपण करून बघू आणि याला येणाऱ्या काळामध्ये अशी यश मिळेल अशी आमच्या संघटनेतर्फे आम्ही इच्छा बाळगतो.